इंद्रायणी नदीवरील पूल कोसळून तब्बल 20 ते 25 जण पाण्यात वाहून गेले होते. मात्र ४ जणांचा मृत्यू झाला आहे, तर ८ जणांची प्रकृती गंभीर असल्याची माहिती समोर आली आहे. मावळ तालुक्यातील कुंडमळा येथे रविवारी दुपारी इंद्रायणी नदीवरील पूल कोसळून अनेक पर्यटक वाहून गेले होते. यापैकी ४ पर्यटकांचा मृत्यू झाला होता, तर 51 जणांना सुखरूप बाहेर काढण्यात आले. या दुर्घटनेत योगेश आणि शिल्पा भंडारे या पती-पत्नीचा जीव वाचला. योगेश बँकेत काम करतात, ते खराडीला राहतात. रविवारी ते आपल्या पत्नीसोबत कुंडमळा येथे फिरायला आले होते. या दोघांचाही जीव थोडक्यात वाचला. योगेश आणि शिल्पा भंडारे यांच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. योगेश यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना या घटनेविषयी थोडी माहिती थरार सांगितला आहे. कुंडमळा पूल इंद्रायणी नदीत कोसळला तेव्हा योगेश आणि त्याची पत्नी पुलाच्या मध्यभागी होते. योगेश यांनी म्हटले की, मी मृत्यू डोळ्यादेखत पाहिला. पूल कोसळला तेव्हा पुलाच्या मध्यभागी होतो. ज्या तिघांचा मृत्यू झाला त्यांचा मृत्यू मी जवळून पाहिला. लोक सांगत होते घाई करू नका, जाऊ नका, पण कोणी ऐकलं नाही आणि हे सगळं घडलं, असे योगेश यांनी सांगितले. कुंडमळा पुलावर नेमके किती जण नदीपात्रात पडले याची माहिती प्रशासनाकडे अजूनही नाही. सोमवारी सकाळी प्रांताधिकारी आणि तहसीलदार कुंडमळा येथे पोहोचले. सध्या कोणी मिसिंग आहे अशी तक्रार प्राप्त नाही, तरी खबरदारी म्हणून आपण शोध कार्य बजावणार आहोत, असे त्यांनी सांगितले. पूल रहदारीसाठी बंद असताना त्यावर पर्यटक कसे काय चढले, हा कोणाचा बेजबाबदारपणा, याबद्दल चौकशी सुरू असल्याचे तहसीलदार विक्रम देशमुख यांनी सांगितले आहे. एनडीआरएफच्या पथकाने रविवारी रात्रीपर्यंत इंद्रायणी नदीत बचावकार्य करून अनेकांना बाहेर काढले. काल रात्री अंधार पडल्यामुळे बचावकार्य थांबवण्यात आले होते. यानंतर सोमवारी सकाळपासून एनडीआरएफकडून बचावकार्य पुन्हा सुरू केले जाणार होते. मात्र काल रात्रभर मावळ तालुक्यात मुसळधार पाऊस झाला आहे. त्यामुळे कुंडमळ्याजवळ नदीच्या पाण्याचा वेग प्रचंड वाढला आहे. त्यामुळे एनडीआरएफच्या पथकाला बचावकार्यात अडथळे येण्याची शक्यता आहे. इंद्रायणी नदीत पडलेले आणखी किती जण बेपत्ता आहेत याची माहिती अद्याप प्रशासनाला नाही. मात्र आणखी 2-3 जण बेपत्ता असल्याची शक्यता आहे. त्यांच्यासाठी नदीपात्रात एनडीआरएफकडून शोध घेतला जाणार आहे. त्यामुळे या घटनेतील मृत्यूंचा आकडा वाढण्याची भीती वर्तवली जात आहे.